तर सुप्रभात मंडळी. <clears throat> रात्र खूप सुंदर गेली खरं तर, पण ते काही चित्रण करता आलं नाही, अंधार होता इथे बऱ्यापैकी. आणि आता आम्ही निघालो आहे गणपतीपुळे मंदिराच्या दिशेने. सागर दर्शन हे एक रिसॉर्ट आहे, इथे आम्ही राहिलो होतो समुद्रालगत. आणि आता सगळेजण रेडी झालेले आहेत गणपतीपुळेसाठी जाण्यासाठी, गणपतीपुळेला जाण्यासाठी. दर्शन असणार आहे, अभिषेक असणार आहे, त्यानंतर गणपतीपुळेचा समुद्रकिनारा अर्थात वॉटर ॲडव्हेंचर राईड्स इथे करायचं ठरलं आहे. तर मंडळी, आपला अभिषेक देखील सुंदर झालेला आहे आणि आता जस्ट मंदिराच्या बाहेर पडलो. आपल्या अजून काही मंडळी जी आहेत त्यांचा अभिषेक अद्याप बाकी आहे, त्यामुळे सगळ्यांचा अभिषेक झालं की आम्ही निघणार समुद्रकिनारी फिरायला. तर बघूया तोपर्यंत इथे थोडंसं photo session and all and then पुढे. तर मंडळी, चेंज वगैरे करून आम्ही पोहोचलो आता गणपतीपुळेच्या समुद्रकिनारी. किनारा खूप भरला आहे कारण शनिवार आहे, विकेंडला इथं बऱ्यापैकी गर्दी असते. पूर्वीच्या तुलनेत आता वॉटर ॲडव्हेंचर राईड गणपतीपुळेच्या समुद्रकिनारी खूप आहेत, म्हणजे भरमसाठ आहेत. त्यामुळे कोकणात फिरायला येत असाल आणि वॉटर ॲडव्हेंचर राईड करायची असेल तर इकडे तुम्हाला बरेचसे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. इवन तुम्हाला जी मोटर पॅरा पॅराग्लायडिंग पॅरासिलिंग motor जी असते, जी तीन चार किलोमीटरची राईड आहे, ती एक हेलिकॉप्टरचा फील देते आपल्याला, ती देखील इथे अवेलेबल आहे. पॅरासिलिंग तर आहे, बाकी बनाना बंपर म्हणजे माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता किती समुद्रकिनारा भरला आणि बाकीचे जे राईड्स आहेत त्या इथे दिसत आहेत. तर मंडळी, आपली बाकी सगळी मंडळी आता वेटिंगला बसलेली आहेत. रुपेश पण इथे वेटिंग अशासाठी की आता समुद्रात जाण्याच्या पूर्वी गोळा वगैरे खाऊन थंड होऊन जाण्याचा त्यांचा मानस आहे. जयवंत, कोणता फ्लेवर आहे?
हा, मिक्स वाला घेतला मी, मिक्स.
मिक्स फ्लेवर घेतलेला आहे, त्यामुळे आता थंड. हो, खूप सुंदर आहे. मंडळी, आता आपण राईड करणार आहोत आणि इवन डिस्को राईड आहे, बंपर राईड, बनाना आणि जेट स्की अशा चार राईड आहेत आणि आम्ही दहा जण आहोत. पॅकेज घेतलेलं आहे, तर बघूया, let's fun. म्हणजे मी केलेलं आहे ऑलरेडी, बऱ्याचशा राईड केलेल्या आहेत, पण विशेषतः ही जी डिस्को जी आहे ना ती जबरदस्तच असते. तर तो अनुभव खरंच अनुभवच वेगळा आहे, खरी गोष्ट आहे.
तर मंडळी, छानपैकी राईड झालेली आहे आणि धमाल, मजा, मस्ती, अद्भुत होतं सगळं. आता ऑलमोस्ट आम्ही निघतो इथून आणि इथे दुपारचं जेवल्यानंतर परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. इथला समुद्रकिनारा फार सुंदर आहे ॲज युज्युअल आणि राईड भयंकर आहेत, खूप मोठ्या प्रमाणात राईड आहेत. तर तुम्हाला जर कधी राईड करायचं असेल तर गणपतीपुळेचा समुद्रकिनारा हे एक मोठं ऑप्शन आहे, त्यामुळे तुम्ही नक्की भेट द्या. तर मंडळी, आपलं बऱ्यापैकी फिरून झालेलं आहे, समुद्रातून बाहेर पडलो पण फार जास्त काय तुम्हाला दाखवता आलं नाही. त्यानंतर एका खानावळीमध्ये आम्ही जेवायला गेलो, फार सुंदर जेवण होतं. आणि आता हे सगळं करून आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासासाठी. इथून साधारण एक सव्वा तीनशे किलोमीटरचं अंतर आहे, सहा ते सात तासाचं अंतर आहे. त्यामुळे हा प्रवास आता अविरत असा सुरू जाईल, नॉनस्टॉप. त्यामुळे याच्या पुढचा प्रवास तुम्हाला दाखवणं शक्य नाही, कारण तोच तोच प्रवास आहे. एनिवे, तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल, व्हिडिओ आपला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इवन तुमच्या काही सूचना असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी एका नवीन ब्लॉगसह. धन्यवाद.